झोप व्यवस्थित आणि रात्री लवकर लागण्यासाठी आपण आजच्या या लेखात सांगितलेले उपाय करावेत आणि ज्या कारणामुळे झोप लागत नाही त्या कारणापासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. या समस्येच्या निराकरणासाठी काय करायला पाहिजे हे आपण जाणून घेणार आहोत. अनेक जण असे दिसतात की झोप झाल्यावर पण थकल्यासारखे दिसतात, कारण झोपेमध्ये उठून बसणे, थोड्या थोड्या वेळेला जाग येणे इत्यादी समस्येपासून ते ग्रस्त असतात. अशा ह्या विविध प्रकारच्या समस्या आणि त्यावरील उपाय काय आहेत ते आपण पाहणार आहोत. हे उपाय करून झोप न येण्याच्या समस्येपासून तुमची सुटका होऊन त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तिखट पदार्थ खाणे टाळावे. झोप लागण्यासाठी आणि मन शांत राहण्यासाठी रात्रीच्या जेवणामध्ये अति तेलकट किंवा अति मिरचीचे तिखट पदार्थ खाल्ल्यामुळे या पदार्थाने देखील झोप उडते. त्यामुळे पालेभाज्या, डाळी यासारखे पौष्टिक पदार्थ जास्त प्रमाणात खावे. तिखट पदार्थ हे कधीही शरीरासाठी आणि आरोग्यासाठी घातकच आहेत, त्यामुळे आपल्या आहाराचा देखील आपल्या झोपेवर परिणाम होतो. सात्विक आहार हा योग्य झोपेसाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे किमान रात्रीच्या जेवणामध्ये तरी तिखट, गरम आणि मसालेदार आहाराचा समावेश असू नये, जेणेकरून तुम्हाला शांत झोप लागण्यास मदत होईल आणि आरोग्य देखील छान राहील. दूध आणि मध झोप येण्यासाठी आयुर्वेदिक औषध. दूध हे पूर्णान्न समजले जाते, तसेच दूध शांत शांत झोप लागण्यासाठी एक ग्लास दुधामध्ये अर्धा ते एक चमचा मध टाकून पिल्यास शांत आणि पूर्ण झोप येते. पोटात दाह होत असेल तर ते देखील दुधाने शांत होतो. तसेच मध देखील अनेक आयुर्वेदिक औषधी गुणांनी युक्त असतो. त्यामुळे रात्री झोपताना एक कप कोमट दूध मध्ये 1 ते 2 चमचे मध टाकून ते दूध प्यावे. त्याने मन आणि डोके शांत होऊन लवकर शांत झोप लागते आणि मध्ये मध्ये जाग देखील येत नाही. मालिश करणे. आपल्या शरीराचा रक्तप्रवाह सुरळीत चालण्यासाठी मसाज म्हणजेच मालिश खूप प्रभावीपणे काम करते. झोप पूर्ण आणि शांत लागण्यासाठी डोक्याची तेलाने मालिश करावी. त्यामुळे डोक्याला आणि डोळ्याला आराम मिळतो आणि शांत झोप येते. डोक्याची रात्री झोपण्याआधी तेलाने मालिश अवश्य करावी. जर तुम्हाला तेलाने मालिश आवडत नसेल तर तुम्ही पाण्याने देखील मालिश करू शकता, याने देखील शांत झोप लागते. मालिश केल्याने रक्तप्रवाह सुरळीत होऊन मसाज झाली की तुम्हाला आपोआप झोप येईल. सकाळी लवकर उठणे. सकाळी लवकर उठून फिरायला जाणे आणि व्यायाम करणे हे निरोगी जीवनाचे सूत्र आहे. योगा केल्यामुळे शरीर निरोगी राहते आणि शांत झोप देखील लागते. रोज 20 ते 30 मिनिटे व्यायाम अवश्य करावा, त्यामुळे झोपच्याच नाही तर सर्वच समस्यांचे निराकरण होते. आपल्या मानवी शरीराला 7 ते 8 तासांची झोप लागते. जर त्यापेक्षा जास्त तास झोपल्यास तुम्हाला रात्री झोप न लागण्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे सकाळी लवकर उठावे, जेणेकरून रात्री लवकर झोप येईल. विचार न करणे. बरेच लोक दिवसभरातील सर्व घटना, प्रसंग, चांगल्या वाईट गोष्टी या घटनांचा विचार रात्रभर करतात. त्यामुळे या कारणाने त्यांना गाढ आणि पूर्ण झोप लागत नाही.
त्यामुळे अशा चांगल्या वाईट कोणत्याही घटनेचा विचार न करता त्या वहीमध्ये लिहाव्या. याने मन हलके होते आणि झोप देखील शांत आणि चांगली लागते. पोषक वातावरण, झोप येण्यासाठी उपाय. वातावरणाचाही प्रभाव आपल्या झोपेवर होतो. जर थंड वातावरण असेल तर छान झोप येते आणि हरदमट वातावरण असेल तर झोप लागत नाही आणि मन अस्वस्थ राहते. वातावरणाचा आपल्यावर असा प्रभाव पडत असल्याने रात्री झोपण्याआधी जेवणानंतर बाहेर मोकळ्या हवेत फिरल्याने मन आणि डोकं तसेच शरीर स्वस्थ राहून छान आणि गाढ झोप लागते. सकस आणि संतुलित आहार, झोप न लागणे उपाय. संतुलित आहार घेतल्याने झोप छान येते व निरोगी जीवन जगण्यास पूर्ण झोप अत्यावश्यक असते. आपल्या रोजच्या आहार मादक पदार्थ असू नये. तसेच मद्यपान करणाऱ्या व्यक्तीला गाढ झोप येत नाही आणि रात्रभर अस्वस्थ वाटते. आहार मार्गदर्शकाच्या मते मद्यपानामुळे आपल्याला झोप लागत नाही, त्यामुळे हे करणे बंद करावे, कारण मद्यपानामुळे शरीराला इतरही मोठमोठे दुष्परिणाम भोगावे लागतात. मन शांत करणे, झोप न लागणे उपाय. अगदी लहान मुलापासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांनाच कशा न कशाचे टेन्शन, ताण हा असतो. त्या कारणाने सुद्धा गाढ झोप येत नाही आणि हे मन शांत करण्याचा सर्वात मस्त आणि रामबाण उपाय म्हणजे ध्यान आणि मेडिटेशन करणे. जर ध्यान झोपण्याआधी 10 ते 5 मिनिटे केल्यास मन शांत होते, परंतु त्यासाठी मनात कोणत्याही प्रकारचे विचार न करता जे ध्यान केले जाते त्याचाच फायदा होतो आणि त्यालाच मनःपूर्वक ध्यान करणे असे म्हणतात. जायफळचे दूध घेणे, झोप येण्यासाठी आयुर्वेदिक औषध. जायफळ हे एका औषधीय गुणधर्माने परिपूर्ण समजले जाते. त्यामुळे लहान मूल देखील सतत रडत असेल आणि चिडचिड करत असेल तर त्याला जायफळ उगाळून दिले जाते. अशाच प्रकारे आपण देखील रात्री लवकर झोप लागत नसेल तर कोमट दुधात जायफळ खिसून टाकावे आणि ते दूध प्यावे. त्याने आपल्याला थोडी गुंगी आल्यासारखी वाटेल आणि नक्कीच लवकर झोप देखील लागेल. धन्यवाद.